पिंपरी चिंचवडमधील पीएमआरडीएच्या कार्यालयावर मोर्चा धडकला. या मोर्चात शरदचंद्र पवार, राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव पाटील देखील सहभागी झाले आहेत. मात्र पीएमआरडीएच्या कार्यालयाबाहेर पोहोचलेला हा मोर्चा पिंपरी चिंचवड पोलिसांनी अडवल्याने पोलीस आणि खासदार कोल्हे यांच्यात वाद सुरू झाले आहेत.
बॅरिकेड काढा, बॅरिकेड काढा, आम्हाला आत सोडा.
फक्त निवेदन द्यायचे आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी जाऊ द्या कंपाऊंड पर्यंत.
बॅरिकेड काढायला लागेल. शांतपणे मोर्चा आलाय, शांतपणे निवेदन देणार. डेलिगेशन नाही, मोर्चा खालपर्यंत जाईल, डेलिगेशन वर जाईल. का नाही जाऊ शकणार साहेब? नाही नाही, ट्रॅफिक मध्ये जेव्हा चार चार तास पोरं अडकतात तेव्हा डेलिगेशन, तेव्हा ही फरक पडत नाही का मग?
बाजूने गाडी पुढे राहू, रस्ता देता. गाडी पुढे राहू द्या.
मग जाऊ दे ना खालपर्यंत.
जरा रस्ता मोकळा करा, गाडी पुढे राहू द्या.
कारण काय, कारण काय साहेब? का कुठला नियम लागतो हा?
रस्ता मोकळा करा, गाडी पुढे राहू द्या.
कुठला नियम लागतो?
रस्ता मोकळा करा, गाडी पुढे राहू द्या.
ना साहेब,
सूचना देते, गाडी पुढे राहू द्या.
शांततेत मोर्चा आणला, खालपर्यंत त्याला प्रॉब्लेम काय? अहो कारण काय? पण शांततेत मोर्चा आहे, खाली आम्हाला फक्त बसू द्या. खाली येऊन आम्ही बसतो, खाली येऊन बसतो. जेव्हा तीन तीन चार चार तास आहेत तुम्ही पण अडकताना ट्रॅफिक मध्ये. हा, डेलिगेशन वर जाईल.
सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
हा,
सर्वांना विनंती, जागेवर बसा सगळे, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही.
थांबतील ना.
सर्वांनी जागेवर बसा.
मग प्रशासनाला खाली बोलवा, इथे निवेदन घ्यायला, निवेदन इथे घेतील. दोन पैकी एक करा, एक तर आत येऊ द्या, नाही तर प्रशासनाला खाली बोलवा.
सर्वांना विनंती आहे, लोकप्रतिनिधी सोडून सगळे खाली बसतील.
निवेदन इथून घेऊन जायला सांगा आणि मग वर जाऊन चर्चा करू ना.
हॅलो, कुणाल
साहेब, तुम्ही सुद्धा जनता आहात, तीन तीन तास ट्रॅफिक मध्ये अडकतात राव, सडतो आम्ही, सडतोय तिथं.
कुणालजी कुठे आहेत?
मग काय प्रशासन एवढं खाली येऊ शकत नाही?
कुणालजी.
मग प्रशासनाला बोलवा ना खाली. निवेदन निवेदन इथं घेऊ द्या, चर्चेला वर जाऊ.
साहेब, आपला स्टाफ किती सफर होतो एकदा सिग्नलवर उभे राहिलो साहेबांना विचारा. आपला स्टाफ सफर होतोय बघा.
प्रशासनाला खाली येऊ द्या, चर्चेला आम्ही वर येतो, पण प्रशासनाने इथं लोकांसमोर घेतलं पाहिजे निवेदन.
बारा बारा तास जो आहे ना अधिकारी उभा राहतो त्या सिग्नल चौकात, त्याला विचारा एकदा, त्याला त्रास किती होतो.
चर्चा डेलिगेशनवर पाठवायची.
सर्वांना विनंती आहे, मोर्चा हा इथपर्यंत व्यवस्थित आलेला आहे. लोकप्रतिनिधी ऐका जरा एक मिनिट ऐका, हे असं ठरलेलं नव्हतं. आता सांगतो, मोर्चाला वेगळं वळण द्यायचा प्रयत्न करू नका. इथपर्यंत आपण आलेलो आहे, आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी आलेलो आहे. जेवढे माणसं सांगतील तेवढे आत जातील, बाकीच्यांनी बाहेर थांबा, ही विनंती आहे. प्रशांत, हा आपला प्रॉब्लेम नाही, पोलिसांचा प्रॉब्लेम आहे हा. पोलिसांचा नाही, जे ठरलंय तेच होईल. चाकण कृती समितीचं जे ठरलंय तेच होईल.
कुणाल, कुणाल, तू ऐकतो का?
अन्य कोणी विषय भरकवण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला रिझल्ट पाहिजे.
तो किती नाव दिली त्यात आपण?
किती नाव आहे?
तुमचं आहे, सुधीर भाऊंचा आहे, बाबा दिनेशजी आहेत, बाबा.
कोण आहे? घ्या.
Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.